नवी मुंबईमधल्या एपीएमसी मार्केट शेजारच्या ट्रक टर्मिनलमध्ये भीषण आग. आगीमध्ये आठ ते दहा ट्रक जळून गेल्याची शक्यता. पॅरेट आणि ट्रेच्या गोदामामुळे ही आग लागल्याची माहिती. पालघरच्या धनसार औद्योगिक क्षेत्रामधील एका कंपनीला भीषण आग. कामगारांना सुखरूपपणे बाहेर काढल्यामुळे जीवितहानी टळली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये घरफोडी, दुकानफोडी आणि सोनसाखळी चोरीच्या मोठ्या घटना, त्यामुळे दहशतीचं वातावरण. मध्यरात्रीच्या सुमारास शस्त्रासह चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये झाले कैद. कोंढव्यामधल्या लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणामधील तरुणाला अटक न करता पोलिसांनी नोटीस पाठवली. संबंधित तरुण हा पीडित तरुणीचा मित्र असल्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण. संबंधित तरुणाला तपासामध्ये सहकार्य करण्याचे दिले आदेश. पुण्यामधील राजाराम पुलावरून नदीपात्रामध्ये उडी घेऊन तरुणाचा आत्महत्येचा प्रयत्न. इंजिनिअरिंग परीक्षेमध्ये तीन वेळा नापास झाल्यामुळे आलेल्या नैराश्यामधून आत्महत्येचा प्रयत्न. अग्निशमन दलानं सुदैवाने या तरुणाचे वाचवले प्राण. बीडमध्ये सावकारी जाचाला कंटाळून एकाची आत्महत्या. सुसाईड नोटमध्ये भाजपचे भटके विमुक्त आघाडीचे डॉक्टर लक्ष्मण जाधव यांच्या नावासह पत्नीचाही उल्लेख. गडचिरोलीमधल्या चामोर्शीच्या रामजी हरडे कृषी महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांचा आत्महत्येचा प्रयत्न. शिक्षक महाविद्यालय व्यवस्थापनाकडून छळ केल्याचा आरोप. कल्याणच्या कोळसेवाडी आणि विजयनगर परिसरामध्ये मद्यधुंद तरुणाकडून गाड्यांची तोडफोड. सात ते आठ गाड्यांचं नुकसान. कोळसेवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा केला दाखल. धुळ्यामधल्या बाराबत्तर चौकामध्ये बुलेटच्या कर्कश सायलेन्सरवर पोलिसांनी रोड रोलर फिरवला. वाहतूक पोलिसांची कारवाई. छप्पन्न सायलेन्सर, वीस पेक्षा अधिक प्रेशर हॉर्न आणि पन्नास पेक्षा जास्त फॅन्सी नंबर प्लेट पोलिसांनी केला नष्ट. पंढरपूरच्या स्टेशन रोड भागामधील जुन्या धोकादायक इमारतींचा काही भाग कोसळला. दोन महिला किरकोळ जखमी. शेजारच्या इमारतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांचं प्रशासनाने केलं स्थलांतर. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.